या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
इलेक्ट्रो प्रदर्शन यंदा खूप काही वेगळेपण घेऊन आलेलं होतं. अत्याधुनिक अशा उत्पादनांचा यामध्ये सहभाग होता. शहरासह बाहेरून आलेल्या ग्राहकांना ही पर्वणी ठरली. एकूणच एक चांगला प्रतिसाद दिसून आला. अनोखं प्रदर्शन पाहताना जो तो हरकून जात होता. व्यापारी, व्यावसायिक, उद्योजक यामुळे खुश होते. त्यांचा आनंद दिसून येत होता. प्रदर्शनात सहभागी व्यापाऱ्यांनी देखील इलेक्ट्रोची मजा घेतली. माजी अध्यक्ष असणारे ईश्वर मालू तसंच विजय टेके यांनी कराओकेवर गाणं गात प्रदर्शनाचा आनंद लुटला.
फूलों का, तारों का, सबका कहना है, एक हजार में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है.
छुड़ा देगी, कभी हंस के गले से लग जाएगी, हाँ, तेरे ख्वाबों में मचल जाएगी तो सबके झूठे.
समोरच असल्यामुळं सगळ्यांना इझिली पार्क करून गाडी आतमध्ये घेता येते. आणि जे आतमध्ये स्टॉलची जी मांडणी बघितली तुम्ही, तर एकूण एक इंटरनॅशनल, नॅशनल कंपन्या ज्या आहेत, त्यांनी जे स्टॉल उभा केलेला आहे, अक्षरशः शोरूमसारखं वाटतं. म्हणजे शोरूममध्ये पण एवढा डिस्प्ले आणि एवढा एका जागी एका छताखाली मिळत नाही. ते हे तर इलेक्ट्रोमध्ये बघायला मिळतं आहे. हे एक सोलापूरसाठी मोठी पर्वणी आहे. आणि असा इलेक्ट्रो हे दरवर्षी काही ना काही नवीन घेऊन येतो. हे नाविन्य जे आहे ते बघायला यावेळेस परत नाविन्य बघायला मिळालं. जे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट जे बघायला मिळाले, एकशे पंधरा इंचपासून पंचावन्न इंचपर्यंतचे टी व्ही म्हणा किंवा पा सातशे, आठशे लिटर, नऊशे लिटरचे फ्रीज बघायला मिळाले. आणि वॉशिंग मशीनमध्ये बघितलं तर बारा किलो, पंधरा किलो वॉशिंग मशीन बघायला मिळाले. आणि पुष्कळसे असे असंख्य प्रोडक्ट आहेत की जे गिरायकाला हेवा हेवासं वाटणारे प्रोडक्ट आहेत. कोणी जर आतमध्ये आलं तर बगर खरेदी करता जाणं शक्यच नाही आहे. हे खरोखरच इलेक्ट्रोचं लोकांचं आणि सेडाचं हे फार मोठं यश आहे. आज हे सव्वीसावं वर्ष इलेक्ट्रो हंड्रेड पर्सेंट.